गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या अशा गजरात आपण गणरायाचा निरोप घेतला. आणि आता वेध लागले ते म्हणजे श्रावण महिना ते गणपती विसर्जन असाच ज्याने उपवास पकडलाय तो उपवास कशा प्रकारे सोडायचा.
हॅलो, अरे सागर कुठे आहे? अरे ये जरा घरी, ये जरा. हा ये घरी, ये लवकर ये घरी. हा ये लवकर घरी.
बघा, सुरुवात केली त्याने एका एकाला बोलवायची, म्हणजे नक्कीच त्याला वेध लागले.
काय रे, कशाला बोलवलीस?
अरे ये बस तर करा.
काय रे, काय काम आहे?
अरे थांब जरा, दोघा तिघांना बोलवले जरा, येते येते पण.
येते.
हो येते येते, थांब बस.
बघा कशी सेटिंग लावली. आले चार बाजूनी चार आले, नाही तिघच आले, एक राहिला वाटतं.
या बसा. नमस्कार.
बघा काय स्वागत त्यांचं.
नमस्कार नमस्कार.
बसा म्हणजे काय गावचा विकासच जसा काय करायला बसतायत.
अरे काय जेवायची वेळ झाली नाही बोलवलीस?
अरे हो, थोडासा काम आहे, चर्चा करायची आपल्याला जरा. काय रे, आपण श्रावण धरायचा श्रावण धरायचा बोलता, श्रावण झाला, गणपती गेले, आता श्रावण सोडायचा काय विचार करायचा का नाही आपण?
महत्वाचा पॉईंट भावाने मांडला.
अरे श्रावण सोडायचा बोलतोयस बरोबर, पण सगळ्यांचा ठरला पाहिजे ना, आपण काय श्रावण सोडू?
मग या ठरवूया लवकर.
अरे वा, अरे वा,
अरे श्रावण सोडायचा आहे ना, इथं नाही, घरी नाही, आपण बाहेर जाऊन नाही करूया.
बरोबर आहे.
भाव किती समजदार आहे,
अरे तू एक काम कर, सर्व सामानाची लिस्ट वगैरे आहे ना ती सर्व लिहून घे आणि सर्व माझ्याकडे दे, मी आणतो.
हा बोल. हा हा, चालेल चालेल.
आणि जे बाकीचे आपले फंटर आहेत ना त्यांना पण सांग.
हा हा चालेल, करवतो ना फोन करून पटापट.
हा, त्यांना पण सांग आपल्याला तिकडे जायचं आहे ते.
चालेल चालेल.
नदीवर जाऊ, सगळीकडे जा, पण काय कमी नाही पडला पाहिजे.
काय मॅनेजमेंट आहे बघा.
आणि मित्रा, अरे मी तर ह्याच गोष्टीची वाट बघत होता. ही लाखात एक गोष्ट बोललास पार्टीची.
नाही नाही, झालीच पाहिजे, चांगलीच झालीच पाहिजे.
अरे श्रावण कधी संपला, गणपती कधी गेले आणि कधी तुमच्या तोंडातून पार्टीचा शब्द येतोय, ह्या गोष्टीची मी वाट बघत होता. एक नंबर बोललास, लाखात एक.
तू काय टेन्शन घेऊ नको, काय कमी पडणार नाही, असा बंदोबस्त करू आपण.
अगदी माझ्या मनासारखा बोललास.
हा
अरे बाबा, आपल्या फील्ड मधला कोण राहता कामा नाही हा, सगळ्यांना सांगायला पाहिजे.
शाबास.
हो हो, सर्वांनाच सांगू आपण.
अरे सर्व काय इथं हो करू नका, तिथे टायमावरती पोचलं पाहिजे आपण.
चला मग जावा मी आता.
हो चालेल चालेल.
या भावाला चांगला अनुभव आहे.
चला.
चला.
चला चला.
हा या या.
झाला म्हणजे काय, जसं काय गावच्या विकासाचा आराखडाच तयार करून निघाले. आणि हा भाऊ मला वाटतं मागं राहिला. आता बघा, आता त्याला काय ते भेटतायत, पाऊल उचलते जोरात, बघूया काय भेटतायत का. हाता तोंडाशी आलेला घास जायचा. अरे वा, बघा काय किती आनंद आहे चेहऱ्यावर. शाबास, एक नंबर. डीजे घेऊन, डेक घेऊन काय बेडा पार करतायत, जसं काय चायना गेटच पार करतायत. शाबास, एक नंबर. नाचून पण दाखवतोय. अरे वा, हा, आता एक समुद्र पार केलं ते, 7 समुद्र जसं काही पार करतात असं एक समुद्र पार केलं. अगदी मुंग्या लाईनीत चालतात असे चालतायत. शाबास. दुसरा बेडा पार केलं. मला वाटतं चायना गेट हा पार केलं. शाबास. आज धमाल करणार वाटतं. एक नंबर. वा, गड्याने मिळवलं ना त्यांना. मला वाटलं राहिला वाटतं मागं, नाही. शाबास. आणि ठिकाणावर पोचलेले आहेत. जसं काही पंढरपुरात एखाद्या भक्तांनी पाऊल ठेवल्यावर जो आनंद भेटतो.
माझे मित्र, श्रावण संपला, गणपती विसर्जन झाला आणि पार्टी करायला व्हालावर.
शाबास, सुरुवात चांगली केली आहे. आणि आता बघा, आता जो काही वातावरण आहे, जे काही दृश्य आहे, तुम्ही पाहिलं असेल की वीरप्पनच्या टायमामध्ये जो जंगलातलं दृश्य, अशा प्रकारे दृश्य आहे. आणि आता चिकन स्पेशलिस्ट कुक सावंत चांगल्या प्रकारे चिकन बनवलेलं आहे. अरे वा, राईस पण जबरदस्त, एक नंबर. निमरे कुक. आणि हे काय, अरे वा, कौलावरचा मटण जबरदस्त, एक नंबर. खरंच पार्टीचं आयोजन जबरदस्त केलंय भावानी. खास स्पेशलिस्ट कौलावरचा चिकन बनवलेला निमरे. अरे वा, अख्खा नदीचा सातबारा नावावर घेतलेला दिसतोय. एक नंबर, एक नंबर. अरे वा, अरे बापरे, एक कुक तर पाण्यामध्येच बसलाय. म्हैस जशी पाण्यावर बसल्यावर तिला समाधान वाटतं, असं समाधानामध्ये एक जण चिकन खातोय, एक जण पाण्यात बसलाय. जबरदस्त जबरदस्त. उघडे बाबा, खतरनाक खतरनाक खतरनाक. हा आपण कोणत्यासारखा एकटाच खातोय. चला तर बघूया पुन्हा परत. मला वाटतं पहिला जो काय जो कौलावरचा चिकन फ्राय केलं तो वाटप झालेला आहे. आणि आता परत चिकनच्या मागे लागलेले तावडे.
अरे वा, पार्टीची सुरुवात. अरे बाबा उघडे बाबा, अरे बाबा हा बघा, हा बघा कसा माझा दोस्त कसा नाचतोय, बियर डोक्यावर घेऊन. जबरदस्त जबरदस्त, खतरनाक. अरे वा, अरे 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 अरे, तुझे मोठे बंधू पण आले, मोठे बा. हा, अरे वा, थोडा वेळ असा वाटला की गडी खाली पडला का काय, नाही पण नाही, या आमच्या गावची गौतमी पाटील. खतरनाक खतरनाक. गौतमी पाटील तर रेकॉर्डात तोडणार मला वाटतं. पार्टीचा जोर वाढलाय, दोन बंधू आणि खाली गौतमी पाटील आणि बाजूला उघडे बाबा. उघडे बाबाची तर कमालच आहे आज. खतरनाक खतरनाक डान्स. मजा. अरे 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 अरे, आता लावणीचा ठेका झालाय, लावणीचा. मला वाटतं लुगडं आणायला विसरला वाटतं, मग शेवटी टावेलावर भागवलाय त्याने. खतरनाक डान्स. ठेका बघा, ठेका बघा. अरे वा, आज गौतमी पाटीलचं मला वाटतं रेकॉर्ड तोडणार. अरे बाबा बाबा, हे काय, उघडे बाबांनी काय लाईन लावले, एकामेकाची कंबर धरून नाचतायत. पार्टी जोरात रंगात आलेली आता. खतरनाक खतरनाक. अरे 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 अरे, स्पेशल कुक. अरे वा, एक नंबर कुक आहे पण डान्स पण एक नंबर करतोय. खतरनाक खतरनाक.
अरे आली तिचा हात पण.
हा, याला काय दारू गरम झाली, पाण्यात म्हशीसारखा पडलाय आणि हा दुसऱ्या त्याला उठवतोय कशासाठी?
अरे चल ए, वट. जास्त झाली का तुला?
मी नाही येणार.
अरे तुला काय जेवायला जायचं आहे की नाही?
मला लोक बस झाला, मला खूप झाले. अरे नाही, अरे जेवण थंड झालं.
अरे जेवण थंड होतंय, जेवण थंड होतंय.
अरे नको जास्त ओढू त्याला, हात येईल बाहेर त्याचा. अरे बापरे, पडला शेवटी. काय केला,
हे चालताव ना तर जेवायला झालं ना, तिथे खाण्यापिणे झालं ना, तर जेवायला चला.
गपरे, मला अजून काय झालीच नाही, अजून दारू पाहिजे आपल्याला.
एकाला सूज आली हा जेवायची.
अरे पार्टी झाली तर सगळ्यांनी व्यवस्थित झालेली आहे.
अरे अजून,
हे बघा माझी अजून ग्लासात आहे, बरोबर झाली.
हा मग, हा
अरे काय दारू दारू करता, जिथपर्यंत दिवस मावळत नाही तिथपर्यंत उठायचं नाही. मला तर दारू हवीच. काय तुम्ही बोलता, मी जेवण बनवून मला भेटलेच नाही पियाला, आता तर मी पियाला आलोय.
शाबास, एक नंबर.
हा एक नंबर भावा, असंच बोलायला पाहिजे.
होताच कुठं,
आपल्याला कुठे काय झाले अजून?
अरे मला अजून पियापेची कुठे बोलता, मला अजून नाचायचं होतं.
काय बोलतोस,
अरे बस झाला अजून नाचून, किती अजून नाचायचं आहे?
काय अजून नाचायचं आहे?
चला जेवण थंड होत आहे.
अरे पार्टी करायची तर अशी, ही चमचा चमचा काय पिऊन पोट भरणार आहे माझं?
शाबास.
हे नाही भरणार. पार्टी चांगली मजबूत झाली पाहिजे, संध्याकाळपर्यंत उठायचं नाही.
आईला खूप पिसाळला, खूप पिसाळला एकदम.
ए बाबा तू इथं बस, आम्ही जाता तेव्हा. ए चला जेवायला,
गेला जेवाय.
हो भावा, चल चल, बरोबर आहे, त्याच्या बरोबर ऐकायचं
चला. ए बघा, चला,
हो जेवाय गेला.
नाही. चला चला चला
चला उठा.
हा जेवण
चला चला, उठा उठा.
बसा.
जेवण थंड होतंय.
या भावाला किती बरोबर आहे.
हो
हा भावा, अरे आपोआप पडला.
आयला होलीची बोंबट ठोकली वाटतं.
अरे हा बाबाला काय ह्याला जास्त झाली रे.
अरे आपोआप पडला.
याला काय पड्या रोग लागलाय नुसता.
अरे काय चबत चबत पिताव आणि पडताव. अरे आमच्यासारखं पिया ना तुम्ही.
मित्रमंडळी, आपला सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
हा
आता एक भजन एक घेऊया आपण आणि आपण सुरुवात करूया जेवणाला.
ओके. अरे बापरे, म्हणजे ह्या पापातून मुक्ती मिळण्यासाठी का?
पण जेवणाच्या आधी आपण एक भजन घेऊया.
ओके, शाबास.
बजो भैरव भोलानाथ, आलो तुझ्या मी दर्शनाला. वाईन बेल दुरवा विठ्ठलाला फुलवा, गणपतीला शोभेल दुरवा.
चला चला आता बस झाला, आता जेवायला जाऊ आता.
बजा बजा काय जेव्हा चला गवळण झालीच पाहिजे.
का बस?
झालेच पाहिजे बरोबर.
अरे वा,
किती पाहिल्या गावलनी तू एकच नंबर, किती पाहिल्या गावलनी तू एकच नंबर.
हा शाबास बुवा,
कशी शोभून दिसते राधा गावल्याची सुंदर, कशी शोभून दिसते राधा गावल्याची सुंदर.
किती पाहिलं गवळणी तू एकच नंबर, किती पाहिलं गवळणी तू एकच नंबर.
राधा शोभून दिसते राधा गावल्याची सुंदर, कशी शोभून दिसते.
शाबास.
हे भाव किती टाइम झाला? हा आता जेवायला पाहिजे.
आता सुद्धा
आम्ही गावची मंडळी आहे. किती टाइम? 4 वाजले.
वा,
एक घ्या ना, एक घ्या ना.
ते अजून एक बी काय नाही.
नाही घ्यावं घ्यावं एक घ्या ना.
नको आता तुम्ही चला जेवायला.
ओ घ्या ओ बुवा,
चला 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 जेवाय चला, जेवाय चला, जेवाय चला, चला चला जेवाय चला.
आता उठले उठले गडी उठले, भूक लागली. अरे वा, खतरनाक. ज्याने त्याने घ्यायचा, ज्याने त्याने खायचं, जेवढा लागेल तेवढा घ्यायचा, लागेल तेवढा खायचा, टाकायचा नाही कुणी. शाबास, खतरनाक. खा रे, खा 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 खा. अख्खा श्रावण महिना घालवला असाच, खा खा. तो पण खरडून खातील का काय? खतरनाक खतरनाक खतरनाक. चला, जेवण खाऊन झालेलं आहे आता. आणि आता सगळे सहकारी निघाले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचा भाव आहे.
ठिकाणं तर सोडलेलं आहे. बघूया आता जाताना काय करतायत ते, सरळ जातायत का कुठं ढोपारतायत का वेडेवाकडे जातायत. चप्पल गेली एकाची वाहत बघा, म्हणजे याचा अर्थ झाले थोडी थोडी झाले सगळ्यांना, नाही असं म्हणता येणार नाही. हात दाखवतो, अंगठा दाखवते, सक्सेस झाली पार्टी बोलतोय. टेक घेणारा माणूस स्पेशल आहे एकदम, खतरनाक खतरनाक. एका लाईनीत रिकामी टोप घेऊन एका लाईनीत मस्त नाचतायत. पडला पडला पडला, एक जण पडला रे पडला, जाणून बुजून पडला का खरंच पडला. दुसरा भाव त्याला उठवतोय उठवतोय उठवतोय. नाही नाही तसे टाकून जाणार नाही कोण, कारण जबाबदारी आहे ना. बरं आता एवढे नाचले तरी अजून नाचायची काय हौस कमी नाही. हे बघा गौतमी बघा कशी अजून कंबर हलवते, संध्याकाळी कंबर मला दाबायला मोकला ना. आणि आता आमच्या ग्रामदेवतेच्या समोर आल्यानंतर त्यांना गोविंद्याची आठवण पडलेली आहे. गोविंद्याला मुंबईकरी काही नसतात ना, मग एक फेर मारूया म्हणून ते फेर मारतायत. खतरनाक खतरनाक हा गोविंद्याची स्टाईल मारली बाकी त्यांनी ग्रामदेवतेच्या समोर, कारण इथे आमच्या ग्रामदेवतेचा गोविंदा असतो.
मित्रमंडळी, आपली पार्टी एकदम मजेत झालेली आहे. पुढच्या वर्षी आपण जगलो तर पुन्हा आपण या पार्टीला भेटू.
हा
नमस्कार मंडळी.
अरे वा, भाषण खतरनाक.
मित्र मस्त बोलला. आपण ह्याच दिवशी आहे ना, पुढच्या वर्षी भेटूया आपण.
हा हो हो हो.
अरे चला मित्रांनो, आपली आता पार्टी झाली आहे, एन्जॉय झाल्या.
आणि
प्रत्येकाच्या घरात जाऊया. गणपती बाप्पा मोरया. जगल्यावरच्या पुढच्या वर्षी परत भेटूया.
अरे वा, अध्यक्ष भाषण झाला. अशा प्रकारे हा आमचा उपवास कशा प्रकारे सुटला तो आपण बघितला. धन्यवाद.